नगर मनमाड महामार्गाचं काम सुरू असून रस्त्यात लावलेले सूचनांचे बोर्ड स्थानिक नागरिक चोरून घेऊन जात असल्याचं समोर आलं आहे. अशा नागरिकांवर यापुढे कारवाई होणार. नगर मनमाड महामार्गाचं काम सुरू आहे. काम सुरू असताना अनेक नागरिकांचे अपघात होत आहे. काहींना गंभीर दुखापत होते तर काहींना जीव गमवावा लागत आहे. Bharat Construction India Private Limited या कंपनीकडून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांची काळजी घेतली जात असल्याचं कंपनीकडून सांगण्यात येत आहे. ज्या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे त्या ठिकाणी सूचनांचे सेफ्टी बोर्ड लावण्यात येतात, जसं की पुढे काम चालू आहे, सावधान, रस्ता बंद आहे, वाहने हळू चालवा किंवा एकेरी वाहतूक सुरू आहे, वाहने हळू चालवा असे विविध ठिकाणी रस्त्यांमध्ये बोर्ड लावण्यात येतात. मात्र स्थानिक रहिवाशी बोर्ड काढून घेऊन जातात. त्यामुळे येणाऱ्या गाड्यांना समोर रस्त्याचे काम सुरू असल्याचे लक्षात येत नाही. वाहनांना पुढे जाऊन पुन्हा मागे वळून यावं लागतं. रस्त्यात वाहतूक ठप्प होते. मोठे मोठे कंटेनरला काम चालू असल्याचा बोर्ड जर दिसून आला नाही तर कंटेनरसह इतर वाहने सरळ जातात. पुन्हा वाहनांना मागे वळून यावं लागतं. अशातच ट्रॅफिक जाम होऊन जाते. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येते. संबंधित लावलेले बोर्ड नागरिक घरी घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले आहे. रस्त्यामध्ये बोर्ड नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढतात. मात्र यापुढे रस्त्यातील लावलेले बोर्ड कोणी घेऊन गेलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा Bharat Construction India Private Limited या कंपनीच्या वतीने देण्यात आला आहे.